प्रतापरावांचं राजकारण कायम खुनशी, लोकांना आत टाका. मेहकर पट्ट्यामध्ये आणि या जिल्ह्यामध्ये हजारो लोकांवर खोट्या केसेस करण्याचं काम प्रतापराव जाधवांनी आतापर्यंत केलेलं आहे. का तर मी त्यांच्या विरोधात लोकसभा लढलो, मी त्यांना प्रश्न विचारले, जे लोक आघाडीवर माझ्या प्रचारात होते त्यांचा बदला घेण्यासाठी आणि लोकांवर दहशत जमवायची, बघा माझ्या विरोधात काम केलं तर मी असा तडीपार करू शकतो, मी असे गुन्हे दाखल करू शकतो. म्हणजे बुलढाणा जिल्ह्याला बीडसारखं प्रतापरावांना करायचं आहे का? हे मी लवकरच प्रतापरावांनी ज्या ज्या लोकांवर खोट्या केसेस केल्या, सत्तेचा दुरुपयोग करून, मंत्रिपदाचा खासदारकीचा दुरुपयोग करून, त्या सगळ्यांच्या घरी जाऊन आम्ही भेटणार आहे आणि प्रत्येकाची स्टोरी आम्ही जनतेसमोर आणणार आहे. एकदा होऊन जाऊ द्या दूध का दूध आणि पाणी का पाणी. त्यांना वाटलं आतापर्यंत आमच्या विरोधात कोणी बोलत नाही, आम्ही सामान्य मतदार म्हणून, सामान्य नागरिक म्हणून प्रश्न विचारण्याचा आम्हाला अधिकार आहे कोणत्याही सत्ताधारी नेत्याला, त्याची उत्तरं त्यांनी दिली पाहिजे. पण दुर्दैवाने भित्री भागोबाई,घाबरट माणूस प्रतापराव म्हणजे मैदानात लढता येत नाही म्हणून अशा पद्धतीनं प्रशासनावर प्रेशर आणायचं, सत्तेचा दुरुपयोग करायचा आणि आमच्यासारख्या चळवळीतल्या कार्यकर्त्यांना तडीपार करायचं, खोटे गुन्हे दाखल करायचं. प्रतापरावांना माझं एकच सांगणं आहे की तुम्हाला जर असं वाटत असेल की डॉक्टर टाले आणि रविकांत तुपकरच्या सहकाऱ्यांना तडीपार करून यांचं आंदोलन आम्ही मोडीत काढू, आम्ही चळवळ संपून टाकू, असं जर का यांना वाटत असेल तर हा यांचा गोड गैरसमज आहे. 4 तारखेला तडीपार झाले, आम्हाला जशी कुणकुण लागली 6 तारखेला आम्ही ताबडतोब अपील दाखल केलं आणि <clears throat> माननीय आयुक्त न्यायदंडाधिकाऱ्यांनी डॉक्टर ज्ञानेश्वर टाले यांना 27 तारखेपर्यंत तडीपारीला स्टे दिलेला आहे. हे आम्हाला काल रात्री आमच्याकडे ऑर्डर ती पोहोचलेली आहे. ऑर्डर पोचायला थोडा आमच्यापर्यंत उशीर झाला आणि डॉक्टर टाले मला वाटतं परवा दिवशी ना, परवा दिवशी पोलिसांना सांगत होते घरी आल्यावर की आम्हाला स्टे मिळालेला आहे, फक्त कॉपी आमच्यापर्यंत पोचायची बाकी आहे, आम्ही याच्यावर मागवतो. त्यांनी सांगितलं आम्हाला हार्ड कॉपी पाहिजे, ओरिजिनल पाहिजे. एवढं प्रेशर प्रतापरावांचं की यांना जिल्ह्यातून घालवा, जिल्ह्यातून घालवा. 27 तारखेला याची सुनावणी माननीय आयुक्ताकडे त्या ठिकाणी ठेवलेली आहे. जो निर्णय माननीय आयुक्त महोदय देतील तो निर्णय आम्हाला मान्य राहील, कारण आम्ही न्यायदेवतेचा आदर करणारे लोक आहोत.